हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणारा व सर्वधर्म समभावाचा संदेश देणारा वावघर येथील इमानशेख वलीबाबांचा उरूस बुधवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी साजरा होणार आहे. या संदर्भात वावघर मोहल्ला कमिटीची नुकतीच बैठक पार पडली. यामध्ये सालाबादप्रमाणे साजरा होणारा इमानशेख वलीबाबा यांचा उरूस हा महत्त्वाचा सण असल्यामुळे एक दिवस आधी म्हणजे अकरा फेब्रुवारी रोजी रात्री व बारा फेब्रुवारी रोजी सकाळपासून साजरा करण्याचे ठरले आहे. याच दिवशी जत्रेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी भाविकांनी या उरूसमध्ये सहभागी होऊन इमानशेख वलीबाबांचे दर्शन घ्यावे व प्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन वावघर मोहल्ला कमिटी व उरूस कमिटीचे अध्यक्ष श्री जैनुद्दीन चिकटे, उपाध्यक्ष श्री सिराज चिकटे, उपाध्यक्ष श्री मोहम्मद चिकटे व उरूस कमिटीच्या सर्व सदस्यांनी केले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.